देसाईगंज ग्रामीण रुग्णालयात होत आहे चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यावर अन्याय. देसाईगंज ग्रामीण रुग्णालय येथील प्रकार, महिला सफाई कामगाराकडून इतर कर्मचाऱ्यात भेदभाव करणे, नाहक मानसिक त्रास देणे, तसेच वरिष्ठ अधिकाऱ्याकडे तक्रार दाखल करूनही यावर कुठलीही कारवाई किंवा दखल न घेणे, अन्यायकारक वागणूक दिल्या जात आहे. तक्रारीची दखल तर दूरच, उलट वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तक्रारकर्त्यांनाच बदलीची भीती दाखवण्यात येत आहे, अशी देसाईगंज ग्रामीण रुग्णालय येथील चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांनी सांगितले. हा प्रकार उघडपणे सुरू असूनही वरिष्ठ अधिकारी पण या प्रकारात सहभागी असून त्या महिलेची पाठराखण करीत असून तक्रारकर्त्या कर्मचाऱ्यावर उलट कारवाई करण्याची दमदाटी करण्यात येत असल्याचा प्रकार बरेच दिवसापासून सुरू असून यांना न्याय कोण देणार? तसेच वरिष्ठ अधिकारीच असे प्रकार करतील ते न्याय मागायचा तरी कुणाला, असा प्रश्न उपस्थित होत आहे. हा सर्व प्रकार थांबणार काय? वर्ग 3 आणि 4च्या कर्मचाऱ्याच्या व्यथा कुणी समजून यावर कारवाई होईल काय? हा प्रकार असाच सुरू राहील काय, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. गडचिरोली प्रतिनिधी बाबू कुरेशी, News 24 aapki awaz.
Rama इदुलवार बोलते, सुरक्षा रक्षक. मला बोला.
अजून आपल्या इकडे म्हणजे दवाखान्यामध्ये आपल्याला कोणते असे मानसिक त्रास वगैरे होत आहेत का?
मानसिक त्रास म्हणजे तेच, आता एक सफाई कामगार आली आहे, ते आल्याबरोबर म्हणजे चिडचिड चिडचिड करत राहते, सगळ्यांसोबत तोंड वाजवत राहते. आणि आम्ही सांगितलं तर म्हणजे आमच्याकडे कोणी लक्ष देत नाही. आपलं काम असून नाही का आम्हाला काम सांगते, जर नाही केलं तर मग त्याचे फोटो काढून ठेवते किंवा मग तिकडे तक्रार करते, येईनं काम नाही करत, असं झालं तसं झालं, इकडे तिकडे वरच्या अधिकाऱ्यांना सांगते, खोटी तक्रार करते, खोटं नाटक काही पण.
मी ईश्वर मारुती मेश्राम, ग्रामीण रुग्णालयामध्ये स्वच्छता सेवकची पोस्टवर काम करण्यात येतो.
किती वर्षापासून तुम्ही काम करता इथं ग्रामीण रुग्णालय देसाईगंज वडसामध्ये?
6.5 वर्ष होत आहेत आता.
कोणत्या प्रकारचे मानसिक त्रास तुम्हाला देता येतं वरिष्ठ अधिकाऱ्याकडून?
मानसिक त्रास आणि सगळेच काम आम्हाकडून करून घेत आहेत, फिर भी हम सब काम करते, कुछ भी नहीं बोलते, लेकिन एक कामगार, एक सफाई कामगार हमको मानसिक त्रास दे रही है, उसके वजह से हम थोड़ा डिप्रेशन में जा रहे हैं.
ते त्याच्याबद्दल तुम्ही काही तक्रार केली आहे का आपल्या वरिष्ठांना?
हो.
तरी त्याच्यावर काही कारवाई वगैरे करतात तुमचे वरिष्ठ?
नाही.
कोणत्याही प्रकारची कारवाई नाही केली काय?
कोणत्याही प्रकारची कारवाई नाही करी बिलकुल. म्हणजे त्याच्याकडूनच ती सपोर्ट करते.
बरोबर.
उलटीच आमची बदली करण्याची धमकी देत आहेत वरिष्ठ अधिकारी.
विलास शेगावकर, ग्रामीण रुग्णालय वडसा इथं कार्यरत. मी सुरक्षा गार्ड असूनसुद्धा मला वारंवार सफाई कामगार ही 2 वर्षापासून इथं कार्यरत असून ती मला झाडू मारला नाही असं म्हणून पेशंटकडनं वारंवार कंप्लेंट लिहून घेतो आहे आणि वरिष्ठांकडे आम्ही तक्रार तिची केली असूनसुद्धा वरिष्ठांनी त्याच्यावरती आतापर्यंत काहीही कारवाई न केली.